पदाधिकाऱ्यांना विनंती असेल आपण पुढे येऊन मधल्या रोला थांबायचं आहे.
यश यशोधनचे अध्यक्ष आमचे मित्र आहेत वागळे साहेब, अभिनंदन.
आप चंद्रशेखर यशवंत वागळे आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी येऊन हा पुरस्कार स्वीकारतील. गट क्रमांक पाच म्हणजेच पंचवीस ते पन्नास कोटी आणि द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे स्नेह नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
शेखरजी अभिनंदन. तुम्ही आमचे सहकारी आहात या सहकार क्षेत्रातले. वेळोवेळी तुमची आमची भेट होते, पण तुम्हाला बक्षीस मिळाला, आम्हालाही खूप मोठा आनंद आहे. एकदा पुन्हा यशोधनसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
यशोधन नंतर गौरव करण्यात येईल स्नेह नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सावंतवाडी. आपण येऊन डाव्या बाजूला थांबायचं आहे.
आपण सगळेजण सहकारात काम करणारे कार्यकर्ते आहोत. प्रत्येकाने आपल्या पाठीवरतीच थाप मारून घ्यायचे, त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
नेक्स्ट गट क्रमांक सहा, पन्नास ते शंभर कोटी व्यवसाय, ज्याच्यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे वाडा नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड वाडा, जिल्हा पालघर. वाडा नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड वाडा, जिल्हा पालघर. मिलन पातकर जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, नव्वद पेक्षा अधिक कोटींचा व्यवसाय ज्या संस्थेने केलेला आहे त्यांनी सहाव्या गटामध्ये म्हणजेच जिथे पन्नास ते शंभर कोटीचा व्यवसाय असावा त्या गटात द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय. गट क्रमांक सात, शंभर ते दोनशे कोटी संस्था आहे, द्वितीय क्रमांक प्राप्त केलेली मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड, जिल्हा रत्नागिरी. मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड, जिल्हा रत्नागिरी. आमचे सहकारी त्या ठिकाणी तुम्हाला सन्मानाने घेऊन येतील.
चला या मुरली मनोहर,
गट क्रमांक आठ मध्ये दोनशे ते पाचशे कोटीच्या व्यवसायामध्ये, ज्यामध्ये एकत्रित व्यवसाय तीनशे सत्याऐंशी कोटीपेक्षा अधिक व्यवसाय केलेली Catholic Urban Cooperative Credit Society Limited Sawantwadi, जिल्हा सिंधुदुर्ग.
शुभेच्छा. या मुरली मनोहर.
स्नेहा नागरी सर एक मिनिट, स्नेहा नागरीचं घेतोय आपण.
हा
स्नेहा नागरी सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
वाडाचं झालं, वाडाचं गेलं, वाडाचं झालेलं आहे. त्यानंतर मुरली मनोहर नागरी नागरी सहकारी पतसंस्था खेड.
या मुरली मनोहर या.
थांबू जरा, थांबू जरा. कॅथलिक अर्बन वाले आलेले आहेत ना? Yes, okay.
नाही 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 नाही
पुढचा सन्मान घेतोय.
घेऊन ना
पाचशे कोटींपेक्षा अधिक व्यवसाय ज्यांच्या संस्थेचा आहे आणि द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे मोठ्या गटामध्ये, असे Shri Kulaswami cooperative credit society limited अर्थात नवी मुंबई यांना या ठिकाणी आमंत्रित करतोय, ज्यांचा गौरव केला जाईल. कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी तब्बल,
ही ही पतसंस्था ही कोकणातली दोन नंबरची संस्था आहे, म्हणजे चिपळूण नागरीनंतर कुलस्वामिनी आहे. त्यांनाही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
कारण संस्थेचा व्यवसाय आपण पाहतोय एक हजार सहाशे सहासष्ट कोटी, तब्बल सतराशे कोटीच्या आसपास हा व्यवसाय आपल्याला पाहायला मिळतोय कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा. आदरणीय शंकर लक्ष्मण पिंगळे जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, संस्थेच्या तब्बल नऊशे चोवीस कोटींपेक्षा अधिक ठेवी आणि सातशे पन्नास पेक्षा अधिक कोटींची कर्जे ज्या संस्थेने डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत त्या कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा या ठिकाणी गौरव होईल. द्वितीय क्रमांक त्यांनी प्राप्त केलेला आहे मोठ्या गटामध्ये, म्हणजे जिथे व्यवसाय पाचशे कोटींच्या पेक्षा पुढे असे जे आपले निकष होते त्यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय. एकदा जोरदार टाळ्याने अभिनंदन करूया कुलस्वामी.
आपले तज्ज्ञ संचालक बाळासाहेब चव्हाण यांची संस्था आहे, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं मनापासून स्वागत.
बाळासाहेब नंतर भेटूया.
बघा आता पुढचे पुरस्कार प्रथम क्रमांकाचे. मी जनरल मॅनेजर असताना, मी अध्यक्ष असताना, माझ्या कारकिर्दीत मी संचालक असताना प्रत्येकाला ही अशी गोष्ट सांगताना, पुढे येणाऱ्या पिढीला सांगताना नेहमी अभिमान वाटतो की कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार जेव्हा सुरू झाले तेव्हा त्या कारकिर्दीत आपल्या संस्थेला पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार माझ्या कारकिर्दीत मिळाला. आणि मला वाटतं त्यामुळे ज्यांना ज्यांना हा पहिला क्रमांक मिळालाय त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे. आमंत्रित करतोय पहिल्या गटामध्ये दहा लाख ते दोन कोटीच्या व्यवसायामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे कोकण कन्या नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. कोकण कन्या नागरी सहकारी पतसंस्थेचे अर्थातच अध्यक्ष आहेत सुमती जांभेकर.
ही
संस्थेचा व्यवसाय त्रेसष्ट लाखांचा आहे.
महिला पतसंस्था आहे, तेव्हा महिलांनी पुढे यायचं तर सगळ्यांनी महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
मगाशी जो व्यासपीठावरती विषय उपस्थित करण्यात आला की महिला संस्था आणि महिलांचं प्रतिनिधित्व येणाऱ्या काळात वाढलं पाहिजे, त्याच्यासाठी एक नवीन आदर्श निर्माण केला जातोय. दुसऱ्या गटामध्ये आपण जातोय जिथे दोन ते पाच कोटीचा व्यवसाय असावा असं आपण म्हटलं होतं आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे रत्नागिरीमधून साई लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कोतवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी. साडेचार कोटीचा व्यवसाय ज्या संस्थेचा आहे, साई लक्ष्मीचे पदाधिकारी या ठिकाणी येतील, त्यांना विनंती असेल आपण स्टेजच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. आपणास मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवित केलं जाईल. तिसऱ्या गटामध्ये जिथे व्यवसाय पाच ते पंधरा कोटी असावा, अर्थात हे निकष होते आणि त्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे रवींद्र यादव यांची संस्था म्हणजेच निवे बुद्रुक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित निवे बुद्रुक, संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
अभिनंदन, अभिनंदन.
पुन्हा एकदा रत्नागिरी.
येस येस अभिनंदन.
संस्थेचा व्यवसाय चौदा कोटीपेक्षा अधिक आहे. निवे बुद्रुक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतात, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
या निवेवाले या,
गट क्रमांक चार, पंधरा ते पंचवीस कोटीचा व्यवसाय आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी नाव अनाऊन्स करतोय, भंडारी हितवर्धक ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था मर्यादित दापोली, जिल्हा रत्नागिरी. पुन्हा एकदा रत्नागिरी. भंडारी हितवर्धक ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्थेचं या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना विनंती असेल आपण मध्ये यायचं आहे. हो, येस येस येस, वाचतो वाचतो वाचतो. हो, एक मनोगत आलंय, ते थोड्या वेळात मी पारितोषिक झाली की वाचून दाखवतो. भंडारी हितवर्धक ग्रामीण बिगर बिगर सहकारी पतसंस्था मर्यादित दापोलीला विनंती असेल आपण येऊन स्टेजच्या डाव्या बाजूला थांबायचं.
अर्धे इकडे या.
हा, अर्धे या बाजूला या ना. या. माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, पुढचं नाव अनाऊन्स करू मी. ठीक आहे. गट क्रमांक पाच, व्यवसाय असेल पंचवीस ते पन्नास कोटी आणि ज्याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे तब्बल सेहेचाळीस कोटींपेक्षा अधिक व्यवसाय, सत्तावीस कोटींपेक्षा अधिक ठेवी, कर्जे ज्यांची अठरा कोटींपेक्षा अधिक आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलाय जनता सहकारी नागरी पतसंस्था मर्यादित लांजा, जिल्हा रत्नागिरी. पुन्हा एकदा रत्नागिरीची संस्था या ठिकाणी टॉप करते पुढच्या गटामध्ये सुद्धा, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
कोकणातील सहकार बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये आपल्याला गेल्या दशकभरामध्ये पाहताला पाहतोय आपण, अनुभवतोय आणि त्याचे आपण याची देही याची डोळा साक्षीदार सुद्धा होतोय. जनता नागरी जनता सहकारी नागरी पतसंस्था मर्यादित यांना या ठिकाणी सहकारी त्यांचे आलेले आहेत, त्यांना गौरवित केलं जाईल. पुढचं नाव घेतो मी गट क्रमांक सहा मध्ये पन्नास ते शंभर कोटीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. पुन्हा एकदा रत्नागिरी, कुणबी विकास सहकारी पतसंस्था मर्यादित लांजा, जिल्हा रत्नागिरी. चंद्रकांत परवडी जे संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि तब्बल एक्क्याण्णव कोटींपेक्षा अधिक व्यवसाय ज्यांच्या संस्थेने केलेला आहे, अशा कुणबी विकास सहकारी पतसंस्थेला या ठिकाणी गौरवित केलं जाईल. सहावा गट म्हणजे पन्नास ते शंभर कोटी ज्याचा व्यवसाय असावा असं आपण ज्या गटामध्ये म्हटलं होतं तिथे एक्क्याण्णव कोटींपेक्षा अधिक व्यवसाय या संस्थेने केलेला आहे, त्या संस्थेला गौरवित केलं जाईल. विनंती असेल आपण येऊन स्टेजच्या डाव्या बाजूला थांबायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते. टाळ्या कमी झाल्या आता, पहिल्या नंबरसाठी टाळ्या वाजत नाहीयेत. गट क्रमांक सात, शंभर ते दोनशे कोटी आणि प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. म्हणजे जर मी रायगडमध्ये उभा आहे असं थोड्या वेळासाठी जर सेंटर पकडलं, रायगडला सेंटर धरलं तर डाव्या बाजूला रत्नागिरी आणि आता उजव्या बाजूला Thane. So I would like to invite Shri Mahalakshmi Nagari Sahakari Patpedhi limited Ambernath, जिल्हा ठाणे, प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. ठाणे जिल्ह्यातील ही संस्था जी प्रथम क्रमांकाची मानकरी,
ज्यांना आता पुरस्कार मिळाला ते भंडारी हितवर्धिक पतसंस्था यांचे जे सगळे संचालक मंडळ आहेत ते कधीही भत्ता घेत नाहीत. त्या भत्त्यातून त्यांनी रुग्णांना रुग्णाला जे साहित्य लागतं ते साहित्य देण्याचं काम केलंय. व्हीलचेअर असतील, अन्य गोष्टी असतील, जे गरीब आणि गरजू रुग्ण असतात त्यांच्यासाठी ते पैसे खर्च करत असतात. धन्यवाद.
श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पत पतपेढी लिमिटेड अंबरनाथचे पदाधिकारी इथे उपस्थित झालेत. अध्यक्ष प्रकाश शंकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने तब्बल एकशे शहात्तर कोटीचा व्यवसाय पूर्ण केलेला आहे.
पुन्हा एकदा विनंती, कोणीही सभागृह सोडायचं नाही. लक्षात घ्या, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था या पतसंस्थेचा आपल्याला सगळ्यांना आदर्श घेण्यासारखी संस्था आहे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहात बसायचं आहे. खरं तर त्यांचा सगळ्यात अगोदर सन्मान करायला हवा होता, परंतु आपण
येस, नाही आणखीनही काही संस्था
त्यांच्याकडे बघून आपण सन्मान घ्यायला पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी सभागृहात बसायची विनंती.
दोनशे ते पाचशे कोटी गट आठ, गट क्रमांक आठ ज्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलाय पुन्हा एकदा जिल्हा रत्नागिरीमधून समर्थ भंडारी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चिपळूण. तीनशे अठ्ठावीस कोटीचा व्यवसाय ज्या संस्थेचा आहे आणि दोनशे ते पाचशे कोटीच्या व्यवसायामध्ये ते टॉपर राहिले, प्रथम क्रमांक त्यांनी प्राप्त केलाय. त्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला गौरव केला जाईल. थोडे शांतता राखा प्लीज.
यानंतर पाचशे कोटीच्या पुढे व्यवसाय करणारी संस्था, जे निकष मान्यवरांकडून सांगण्यात आले, त्यानंतर ज्याच्यामध्ये संपूर्ण पतसंस्थेला म्हणजे आपल्या या पतसंस्थांच्या वाटचालीमध्ये ज्यांचं कार्य भूषणावह आहे आणि त्यांना यंदाचा कोकण पतसंस्था भूषण क्रमांकाचे ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत असे चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चिपळूण यांना या ठिकाणी आपण आमंत्रित करतोय.
सगळ्यांनी चांगल्या टाळ्या वाजवायच्या.
तब्बल एकोणीसशे कोटींपेक्षा अधिक व्यवसाय ज्यांनी पूर्ण केलेला आहे, सन्माननीय सुभाषराव अर्जुनराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने अकराशे कोटींपेक्षा अधिक ठेवी, आठशे नव्वद कोटींपेक्षा अधिक कर्ज व्यवहार पूर्ण केलाय.
एवढा मोठा ठेवींचा टप्पा पार करणं,
अशा चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचा या ठिकाणी सन्मान होईल आणि या वर्षीचा कोकण पतसंस्था भूषण दोन हजार पंचवीस या पुरस्कारामध्ये मोठ्या गटांमध्ये म्हणजे अर्थात पाचशे कोटींपेक्षा अधिक चा व्यवसाय करणाऱ्या गटामध्ये चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था या ठिकाणी टॉपर ठरते. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्याने आपण अभिनंदन करूया. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित चिपळूणचे सर्व पदाधिकारी मंडळी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, त्यांचे सर्व संचालक मंडळ, त्यांचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि संपूर्ण सभासद वर्ग, ग्राहक या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन आहे. कारण कोकणाला जो अर्थातच आर्थिक सहकाराची आर्थिक बाजू किती सक्षम पद्धतीने पुढे जात आहे त्याचा जो महाराष्ट्रामध्ये एक वारसा निर्माण केला जातोय त्याचे हे मूर्तिमंत उदाहरण आपण सारेजण त्याचे अर्थात साक्षीदार होतोय. चिपळूण आपल्या कोकणाची आहे आणि चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था आपली आहे, हा अर्थातच आपल्या सर्वांना एक अभिमान या ठिकाणी असला पाहिजे आणि त्यानिमित्तानं जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया.
एवढ्या मोठ्या ठेवींचा व्यवसाय करणं सोपं नाही. खूप कठीण परिस्थितीमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. खूप मेहनत, स्वतः चव्हाण साहेब जिल्हा बँकेमध्ये सर्व्हिसला असताना सर्व्हिस ब्रेक करून त्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्यानंतर सपना यादव मॅडम खूप चांगल्या पद्धतीनं ती जी सगळी धुरा आहे ती चांगल्या पद्धतीनं सांभाळतायत.
मनपूर्वक अभिनंदन संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं. यानंतर महिला गटातील आपण ज्या पतसंस्था आहेत त्यांना सुद्धा पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करणार आहोत. महिला गट सुद्धा होते ज्यामध्ये दहा लाख ते पाच कोटी, पाच ते दहा कोटी, दहा ते पंचवीस कोटी आणि पंचवीस कोटीच्या पुढे असे गट आपण केले होते आणि त्यातील प्रत्येकाला एक एक क्रमांक देऊन आपण त्यांचा गौरव करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी झाल्या पाहिजे. प्रथम क्रमांक पहिल्या गटामध्ये महालक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वाटद, तालुका जिल्हा रत्नागिरी.
नम्रता सिद्धार्थ पवार यांच्या नेतृत्वाखाली
या पुढच्या स्पर्धकाने उपस्थित राहायचं आहे. पहिला नंबरचं बक्षीस आहे.
दहा लाख ते पाच कोटी या गटामध्ये नम्रता सिद्धार्थ पवार यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था त्या ठिकाणी काम करते. श्री महालक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था वाटद येथील जिल्हा रत्नागिरीमधील, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा गौरव केला जाईल. यानंतर महिला गट क्रमांक दोन ज्याच्यामध्ये एकत्रित व्यवसाय पाच ते दहा कोटी होता आणि तेथील गौरव करणार आहोत आपण राजापूर महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राजापूर, रत्नागिरीमधीलच आहे. श्रुती श्रीकांत ताम्हणकर यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने तब्बल आठ कोटींपर्यंत अर्थातच आपला एकत्रित व्यवसाय पूर्ण केलेला आहे. राजापूर महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राजापूरला या ठिकाणी आम्ही आमंत्रित करतो. माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, जरा बसून राहा ना दोन मिनिटं, आपल्याला अवॉर्ड मिळाले, बसा,
झाले, आता फक्त दोनच पुरस्कार शेवटचे शिल्लक आहेत.
फोटो काढायला भरपूर वेळ आहे आपल्याकडे.
या महिलांसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
एक्झॅक्टली.
सभागृहामध्ये आता थोड्या टायमाने आपल्याला जेवायचं आहे, त्यामुळे थोडीशी भूक लागू देत, त्यामुळे थोड्या जोरात टाळ्या होत आहेत.
राजापूर राजापूर महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राजापूरचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी येतात. या सर्व महिलांना या ठिकाणी गौरवित केलं जाईल. पुढचा गट मी अनाऊन्स करतोय, एकत्रित व्यवसाय दहा कोटी ते पंचवीस कोटींपर्यंत आणि ज्यामध्ये पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत धनश्री महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंबरनाथ जिल्हा ठाणे. शेवटचे दोन पुरस्कार धनश्री महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंबरनाथ जिल्हा ठाणे यांना आम्ही आमंत्रित करतो.
काल आपली जिथे भोजन व्यवस्था होती त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे आणि ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी ही व्यवस्था आहे. केवळ दोन मिनिटं आहेत, दोन मिनिटांनी आपण याला आस्वाद घ्यायला हरकत नाही.
चौथा तिसरे शेवटचा अर्थात पुरस्कार एकत्रित व्यवसाय पंचवीस कोटीच्या पुढे ज्यामध्ये संस्था असेल, महिला संस्था असेल, कमळ महिला नागरी सहकारी पतपेढी मर्यादित पनवेल, टिळक रोड पनवेल.
कार्यक्रमाचा
मालती चंद्रकांत आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था काम करते. तब्बल एकाहत्तर कोटींपेक्षा अधिक व्यवसाय ज्या संस्थेने केलेला आहे आणि आज एकोणपन्नास कोटींपेक्षा अधिक ठेवी, बावीस कोटींपेक्षा अधिक कर्ज ज्या संस्थेकडे आहेत, अशा कमळ महिला नागरी सहकारी पतपेढीला या ठिकाणी गौरव करण्यात येतोय.
सगळ्या पतसंस्थेच्या प्रतिनिधींसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी भोजन करूनच सभागृहाच्या बाहेर पडायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना फोटो काढायचे आहेत स्टेजवरती त्यांनी सगळे पुरस्कार पूर्ण झाल्यानंतर स्टेजवरती यायचं आहे.
ज्यांना बक्षीस मिळेल त्याची वितरणाची व्यवस्था माझ्या उजव्या हाताला आहे. आपलं व्हाउचर दाखवून आपली बक्षिसाची रक्कम घ्यायची आहे.
एकदा ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मग त्यामध्ये आपण सारेच जण आलो.
गोताड गोताड प्राईज घेतलं का?
आमच्या शशी बांदोडकरांची संस्था आहे. शशी आमच्या संचालक मंडळातले खजिनदार महत्वाच्या कारणामुळे आले नाहीत.
कमळ महिला पतसंस्थेला या ठिकाणी गौरव करण्यात येतोय. पनवेल मधील कमळ महिला नागरी सहकारी पतसंस्था पनवेल यांना या ठिकाणी गौरव करण्यात येतोय. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन असेल. पंचवीस कोटींपेक्षा अधिक व्यवसाय या अर्थातच गटामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक आणि अर्थातच त्या एकमेव अशी संस्था आहे, त्यांचा गौरव होतोय. मनपूर्वक अभिनंदन. कमळ महिला नागरी सहकारी पतपेढी मर्यादित पनवेलचा गौरव व्यासपीठावरती होतोय. सर्व पुरस्कार मिळाल्यांचं मनपूर्वक अभिनंदन. कोकण पतसंस्था भूषण पुरस्काराच्या निमित्तानं गेले दोन दिवस आपण या व्यासपीठावरती असणारे मान्यवर येथे उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी जो प्रतिसाद या स्पर्धेच्या निमित्तानं या पतसंस्था भूषण पुरस्काराच्या निमित्तानं दिला त्याबद्दल आपण सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सहकाराचा वारसा आणि वाटचाल आपल्याला पुढे नेण्यासाठी त्यामध्ये सक्षम असणं फार आवश्यक असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मिळालेला पुरस्कार हा नेहमी आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं प्रोत्साहन देत असतो.
एक सर्वजणांचा पुस्तक दे त्याला.
ही प्रोत्साहनाची परंपरा या अलिबाग नगरीतून सुरुवात करण्याची अर्थातच जबाबदारी कमळ नागरी सहकारी पतसंस्था आणि सतीशजी दारप या प्रायोजकांच्या माध्यमातून.